नमस्कार. आज वर्षप्रतिपदा. आजच्या वर्षप्रतिपदेच्या निमित्तानं बँकेचे सभासद, खातेदार, सेवक या सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा सण म्हटला म्हणजे नवी आशा, नवे विचार, नवी दिशा, चैत्राच्या पालवीप्रमाणे सर्वांना नवीन बळ देणारे असा हा गुढीपाडवा सण. नुकताच बँकेने देखील 75 वर्ष पूर्ण करून अमृत काळामध्ये बँकेचा प्रवेश झालेला आहे. या कालखंडामध्ये आपण सर्वांनी बँकेला जे अमूल्य सहकार्य केलं आहे, तसेच सहकार्य येथून पुढच्या कालखंडामध्ये बँकेला लाभेल असा मी विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या वर्षप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.